डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौ चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं कळंब येथे पहिले छत्रपती शिवाजी महाराज साहित्य संमेलन विचार संवर्धन महोत्सवाअंतर्गत आपण आयोजित केलेले आहे. यापूर्वी कळंबमध्ये आपण अस्मिता साहित्य संमेलन, आंबेडकरी साहित्य संमेलन याचे आयोजन करून समाज परिवर्तनाची भूमिका आपण स्पष्ट केलेली आहे. कळंबला सांस्कृतिक वारसा निर्माण झाला पाहिजे आणि तो आहे. कळंबच्या मातीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे सुसंस्कृत जनता आहे आणि ही परिवर्तनवादी जनता लोकांच्या समोर परिवर्तन मांडण्यासाठी आम्ही हे साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं साहित्य संमेलन घेण्यामागची पाठीमागची भूमिका ही आहे, कारण आपण अकरा आणि बाराला जे याचं आयोजन केलं याचे अध्यक्ष आहेत डॉक्टर श्रीपाल सबनीस. त्या संमेलनाचे उद्घाटक आहेत आपले लोकप्रिय खासदार खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, स्वागताध्यक्ष आहेत आपले कैलासदादा पाटील आमदार, आणि समारोपाच्या कार्यक्रमासाठी आदरणीय विक्रमबाप्पा काळे आणि आमचे अशोकराव मोहेकर सर आहेत. या सर्वांच्या माध्यमातून आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार लोकांच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे. तो गेलेला आहे, परंतु या अलीकडच्या काळामध्ये धर्मसत्ता अतिशय प्रभावी होत असल्यामुळे शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना यांना वेगळ्या पद्धतीनं लोकांच्या समोर प्रोजेक्शन केलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते, पण त्यांना दाखवलं की छत्रपती शिवाजी महाराज हे धर्माच्या विरोधात लढत आहेत अशी एक दाखवण्याची पद्धत इथल्या प्रस्थापित लोकांकडून, काही समाज घटकाकडून, काही संघटनेकडून केली जात आहे. म्हणून शिवाजी महाराजाचा मूळ विषय बाजूला ठेवून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निर्माण केलेल्या घटनेचा मूळ गाभा बाजूला ठेवून जात वाढली पाहिजे, धर्माचं उदात्तीकरण झालं पाहिजे, अंधश्रद्धा वाढली पाहिजे, या भूमिकेतून या देशामध्ये सध्याचं राजकारण चालू आहे. अलीकडे छावा हा चित्रपट आला. छावाच्या माध्यमातून एका धर्माला टार्गेट केलं जातं. छावामधली भूमिका ही वेगळी आहे. छत्रपती संभाजी महाराजांवर अन्याय प्रचंड प्रमाणात झालेला हे जगाला माहिती आहे, परंतु या निमित्तानं आपण एका धर्माला टार्गेट करू शकत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज कुठल्या धर्माच्या विरोधात नव्हते, कुठल्या जातीच्या विरोधात नव्हते. मी आधीच म्हणालो की ते मावळ्याचे राज मावळ्यांना घेऊन सोबत घेऊन अठरा पगड जातीला घेऊन राज्य त्यांनी उभा केलं. हा इतिहास लोकांपर्यंत गेला पाहिजे, कारण आमचे तरुण आज मुलं आहेत ते बॉम्बासारखे आहेत, बॉम्ब झालेले आहेत तरुण पोरं. या तरुण पोरांच्या डोक्यामध्ये गेले पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज हे धर्मनिरपेक्ष होते आणि भारताचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजला घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही. म्हणून इथल्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे धर्मवादी होते, धर्माच्यासाठी होते. काल त्या भिड्यांचं वाक्य तुम्ही ऐकलं असेल की छत्रपती शिवाजी महाराज हे मुसलमानाच्या विरोधातच होते. काय आमदार, काय खासदार, काय मंत्री, हे जाणीवपूर्वक हे पेरलं जात आहे की आम्ही पंच्याहत्तर नव्वद नव्याण्णव टक्के बहुजन आहोत, आम्ही शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजाचेच वंशज आहोत. मग आम्हाला इतिहास खोटा सांगितला जाऊन आमची माती भडकावण्याचं काम केलं जात आहे. म्हणून आम्ही जाणीवपूर्वक इथल्या तरुणांना छत्रपती शिवाजी महाराज, इथल्या बहुजनांना, इथल्या दलितांना, सगळ्या पोरांना माहीत झाले पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचं हे लोकाभिमुख, हे लोकशाहीवादी राज्य सांगितल्याशिवाय आपल्याला पुढं जाता येत नाही आणि ते परिवर्तनवादी प पद्धतीनं सांगावं लागेल. म्हणून हा आम्ही प्रपंच करतोय. वेगळ्या वेगळ्या ठिकाणी मॉबली, आता मी त्या खोलामध्ये जात नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं साहित्य संमेलन आम्ही दोन दिवस वैचारिक मेजवानी या कळंब तालुक्यातील जिल्ह्यातील लोकांना देणार आहोत. याच्यासाठी सगळ्या लोकांनी या संमेलनामध्ये उपस्थिती लावली पाहिजे, ऐकलं पाहिजे आम्ही काय सांगतोय. आम्ही कुणालाच हे केलं नाही, आम्ही सर्वांना निमंत्रित केलं की छत्रपती शिवाजी महाराज आमच्या माध्यमातून, परिवर्तनाच्या माध्यमातून तुम्ही ऐका, शिवाजी महाराजांचं वस्तुनिष्ठ काय आहे ते तुम्ही ऐका. याच्यासाठी आम्ही आग्रह आपणाला सर्वांना करतोय. अतिशय चांगल्या पद्धतीची वैचारिक मेजवानी आपण दोन दिवस दिलेली आहे. याच्यामध्ये आपण दोन पत्रकार आहेत जे अतिशय उत्कृष्ट काम करतात, बाकीचेही पत्रकार अतिशय उत्कृष्ट काम करतात, परंतु आम्ही या दोन पत्रकारांना निवडले, त्यांना राज्यस्तरीय मूकनायक पुरस्कार आपण देतोय. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे वीसला मूकनायकाची स्थापना केली, म्हणजे शंभर वर्षे पूर्ण होऊन गेले. त्यानिमित्तानं आपण मागं त्यांना पुरस्कार जाहीर केला होता, परंतु कोरोनाच्या काळामध्ये आपणाला ते देता आला नाही. दुसरे आपले भूमिपुत्र अतिशय दर्जेदार साहित्यिक आहेत, जे सोलापूरला असतात, काही शिक्षणाधिकारी होते, योगीराज वाघमारे, त्यांची बेगड नावाची कथा खूप गाजलेली आहे. आणखीन खूप मोठं दर्जेदार लिखाण त्यांचं आहे, ते भूमिपुत्र आहेत, म्हणून त्यांनाही आपण जीवनगौरव पुरस्कार देणार आहोत. आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये दरवर्षी आपण जानेवारीमध्ये राज्यस्तरीय मूकनायक, जो गरिबाची बाजू मांडतो, जो वंचिताची बाजू मांडतो, जो नाकारल्याची बाजू मांडतो, त्या पत्रकारांना, कारण आता अलीकडची पत्रकारिता आपण बघतोय, पत्रकाराला काम करू देत नाहीत, त्यांची फक्त मालकाची भूमिका मांडावी लागते. ह्याच्याही पलीकडे जाऊन आमचे काय तरुण प पत्रकार आहेत ते अतिशय प्रामाणिकपणे भूमिका मांडतायत. म्हणून आम्ही त्या मधु कांबळे जे ज्येष्ठ पत्रकार लोकसत्तेचे त्यांना आम्ही निमंत्रित केले आणि असंख्य चांगल्या पद्धतीचे एक परिसंवादामध्ये चार परिसंवादामध्ये अतिशय दर्जेदार जे महाराष्ट्राला परिचित असणारे आपण लोकांना बोलविले. त्याच्यामध्ये कवी संमेलन आहे, परिवर्तनवादी साहित्य कवीचे संमेलन आहे, त्याच्यामध्ये शशिकांत हिंगोणेकर म्हणून जळगावचे आहेत, ते अतिशय दर्जेदार कविता लिहितात, ते परिवर्तनवादी कवी आहेत, म्हणून आपण त्यांनाही निमंत्रित केलं आहे. म्हणून माझी कळंब शहरातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्वांना माझं आग्रहाचं निमंत्रण आहे की आपण या संमेलनामध्ये येऊ आणि आपलं संमेलन आपण यशस्वी करू अशी विनंती करतो आणि थांबतो.